श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर आज आहे आषाढी एकादशी आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या भारतामध्ये आणि भारताबाहेर सुद्धा आषाढी एकादशी हे खूप मोठं सण उत्सव आपल्या सर्व वारकरी आणि विठ्ठल संप्रदायाला फॉलो करणारे सर्व वारकरी संप्रदायाला आहे. तर सनातन धर्म, हिंदू धर्म म्हणजेच अगदी आपण भगवान कृष्णांपासून विष्णूपर्यंत सर्वच रूप एकामध्ये एकवटलेले आपले पांडुरंग. तर लाखो म्हणजे जगामध्ये एकमेव अशी ही वारी आहे जिथे लाखो वारकरी पायी चालत जाऊन पांडुरंगाचे दर्शन घेत असतात. तर आज एक महत्त्वाची सेवा मी आज तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे आणि हे एकादशीच्या व्रतावर म्हणजे अमृत योग आहे असंही आपण म्हणू शकतो, सुवर्ण योग आहे आपण म्हणू शकतो. तर व्यंकटेश स्तोत्राचे पठण किंवा मंडल सेवा कशी करायची आहे याबद्दल बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे किंवा माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राची सेवा कशी करायची आहे याबद्दल सविस्तर समजा लक्षात येईल. तर माझ्याकडे नित्यसेवेच्या पुस्तकांमध्ये सुद्धा व्यंकटेश स्तोत्र आहे, हे प्राकृतमध्ये आहे, काही जणांकडे संस्कृतमध्ये सुद्धा असेल. तर पहा, हे छोटं पुस्तक सुद्धा मिळून जाईल. काहींकडे दिंडोरीपणे जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल त्यामध्ये सुद्धा व्यंकटेश स्तोत्र आहे. तर ही मंडल सेवा कशी करायची आहे बघा. आज एकादशी आहे, ज्यांना एक दिवसाचं करायचं आहे त्यांनी आज एकादशी दिवशी रात्री 12 नंतर करू शकता. ज्यांना 3 दिवसाचं मंडल करायचं आहे, काहींना 11 दिवसाचं मंडल करतात, काही जण 21 दिवसाचं मंडल करतात. तर तुम्हाला यथाशक्ती यथाभक्ती कसं शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. काही जणांनी कालपासून सेवा केली असेल, काही जणांनी आजपासून सुद्धा तुम्ही 3 दिवस करू शकता. काहींना आज नाही जमलं तर उद्या संध्याकाळी 12 नंतर सुद्धा 3 दिवस ही सेवा करू शकता. तर सेवेचे नियम थोडक्यात सांगते तुम्हाला. तर जास्त काही मोठी सेवा नाही आहे, पण खूप महत्त्वाची आणि अतिशय प्रभावी आणि व्यंकट म्हणजे बालाजींना आवडणारी ही सेवा आहे. खूप फलदायी सेवा आहे. कुठलाही प्रश्न असू दे, आर्थिक असू दे, बिझनेसचा प्रश्न असू दे तुमचा, काही तुमचे कुठलाही म्हणजे म्हणतो ना आपण की आर्थिक असेल, मानसिक असेल, तुमचं रोग आधी व्याधी असतील किंवा तुमच्या लग्नाचा प्रश्न असेल, नोकरीचा प्रश्न असेल किंवा घरात संततीचा प्रश्न असेल, कुठल्याही प्रश्नासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही स्त्री पुरुष कोणीही ही सेवा करू शकतं. विधवा असेल तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला मनापासून सेवा करायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा करू शकता. तर व्यंकटेश सेवाचे ही जे मंडल आहे, मंडल सेवा म्हणजे काय, तर हे आपल्याला बघा 11 वाजेपर्यंत तुम्ही संध्याकाळी आपण आज एकादशीचं व्रत आहे असंही कोण नाही जेवत, फराळाचं ज्यांना काही खायचं असेल तर दूध वगैरे घेऊ शकता. तर आपल्याला रात्री 11:30पर्यंत आंघोळ करून सुचरूप होऊन बसायचं आहे. निळ्या रंगाचं किंवा आसन बसायला घ्यायचं आहे. अगदीच आसन नसेल निळं तर तुम्ही ब्लाऊज पीस सुद्धा टाकू शकताय. आंघोळ करून आपल्याला स्वच्छ वस्त्र घालायचे नवीन असतील तर पिवळ्या रंगाचे वस्त्र घालू शकता किंवा धुतलेलं स्वच्छ वस्त्र तुम्ही घालू शकता. स्त्रिया असतील तर शक्यतो साडी किंवा चुडीदार चालेल, पण अगदी घरच्या ड्रेसवर म्हणजे आपली नाईट ड्रेस किंवा ह्याच्यावर बसू नये, टी शर्टवर वगैरे. आणि पुरुष असतील तर अगदी तुम्हाला धोतर आणि शर्ट घालता आला तर तो व्यवस्थित तुम्ही घालून बसावं. कुणीही काळं वस्त्र घालायचं नाही, अंतवस्त्रसुद्धा आपले काळ्या रंगाचे नसावेत. तर कुठल्याही सेवेचा हा नियम असतो की तुम्ही काळे वस्त्र घालू नये, परिधान करू नये. तर त्यानंतर बघा, तुपाचा किंवा तेलाचा दिवा जो आहे तो अखंड तुमचा 21 मंडल होईपर्यंत पूर्ण जळत राहायला पाहिजे. खडीसाखर तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, फळ दाखवू शकता. त्यानंतर आज एकादशीला कुणीही तुळशीपत्र तोडत नाही, तर तुळशीपत्रसुद्धा आपल्याला भगवान विष्णूंना व्हायचं आहे. तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर बालकृष्ण असेल तरी चालेल, किंवा अगदीच काहीच नसेल, विष्णू असेल, पांडुरंग असेल, त्यांचा फोटो मूर्ती ठेवा. नसेल तर अगदी स्वामींची मूर्ती असेल तरी किंवा फोटो असेल तरी तो तुम्ही ठेवू शकता. अगदीच काही नसेल तर पुस्तकांमध्ये असलेला हा भगवान विष्णूंचा हा फोटोसुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यासमोर ही सेवा करू शकता. तर शक्यतो सगळ्यांकडे काहीतरी विष्णूच्या रूपामध्ये काहीतरी फोटो किंवा मूर्ती नक्कीच असेल. तर बऱ्याच जणांना संस्कृतमध्ये काही जणांना करायचं आहे, तर काही जणांना प्राकृतमध्ये. संस्कृतमध्ये खूप कमी वेळ लागतो. संस्कृतमध्ये अगदी 8 ओव्यांचं ते जवळजवळ आहे आणि प्राकृतमध्ये 108 ओव्यांचं आहे. तर त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, जर 21 वेळा मंडल करायचं असेल तर 20 वेळा आपल्याला 20 वेळेला आपल्याला काय करायचं आहे, 80 पर्यंतची जी ओवी आहेत, जर प्राकृत आपण जर करायचं ठरवलं तर हे श्री गणेशाय नमः जी सुरुवात होते तर दरवेळी आपल्याला म्हणजे फक्त फलश्रुती आपल्याला शेवटी घ्यायची आहे. म्हणजे 21व्या वेळेला आपण जेव्हा वाचन करतो तेव्हा आपल्याला ही फलश्रुती घ्यायची असते. बाकी 20 वेळा आपल्याला फलश्रुती घ्यायची नसते. श्री गणेशाय नमः, श्री व्यंकटेशाय नमः, ओम नमो जी हेरंबा सकळादी प्रारंभा, आठ गुणी तुझी स्वरूप शोभा. हे जे आहे हे प्राकृतमध्ये आहे. ह्याला साधारण अगदीच फास्ट तुम्ही जर वाचलं तर 4, 4.5, 5 मिनिटामध्ये होऊन जातं. नवीन असाल तर थोडासा वेळ लागेल, पण पहिल्या दिवशी सेवा व्यवस्थित तुम्हाला थोडी समजली की दुसऱ्या दिवसापासून तुम्ही स्पीडअप करू शकता. तर ही सेवा खूप सुंदर आहे. त्यानंतर प्राकृतमध्ये केला तर अतिउत्तम, शब्द सोपे आहेत. संस्कृतमध्ये थोडंसं अवघड आहे, पण तुम्हाला जर कमी वेळात करायचे असेल तर अगदी 45 मिनिटातसुद्धा ही सेवा होऊन जाते, कारण 1 ते 1.5 मिनिटामध्ये एक पूर्ण पठण होऊन जातं. असं आपल्याला 21 पठण करायचे आहेत, त्याला मंडल सेवा म्हणतात. जर काहींना म्हणतील की मी 10 आता करतो, 10 नंतर करतो, पण शक्यतो ह्या मंडल सेवेमध्ये एकाच आसनामध्ये एकदाच मी जर सेवेला बसले असेल तर त्याच सेवेमध्ये आपल्याला हे पूर्ण 21 वेळा वाचन करून व्हायला हवं आणि मग शेवटी आपण फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर व्यंकटेशाची आरती घ्यायची आहे. त्यावेळी तुम्ही तुपाचा दिवा लावलेलाच असतो. त्यानंतर कापूर वगैरेला तुम्ही लावू शकता. अजून एक त्यांना आर्थिक प्राप्तीसाठी जर सेवा करायची असेल तर तुम्ही त्याचबरोबर काय करायचं आहे, 21 1 रुपयाची नाणी घ्यायची आहेत, 21 लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड लवंगा, त्यानंतर 21 वेलची घ्यायची आहेत. तर हे तुम्ही डिशमध्ये तुम्ही 1-1 रुपयाचे कॉईन 21 पसरवलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही वेलदोडे त्याच्यावर ठेवलेले आहेत, त्यानंतर वेलचीसुद्धा ठेवलेली आहे. असे 21 मांडलेली आरतीचं ताट आहे तर ते सुद्धा तुम्ही तिथं ठेवू शकता. त्याच्यावर तुम्ही फुल, अक्षदा, हळदी कुंकू आणि तुळशीपत्र वाहू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला संकल्प जो घ्यायचा असेल काही कारणास्तव तर तो संकल्प तुम्ही सेवा सुरू करायच्या आधीच घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गंध, अक्षता, फूल, तुळशीपत्र आणि पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो तुमचा संकल्प आहे तुमचं पूर्ण नाव घ्यायचं आहे, गोत्र तुमचं जे आहे ते नाव घ्यायचं आहे आणि संकल्प सांगायचा आहे की तुम्ही संस्कृतमध्ये तुम्हाला मंत्र म्हणून जर संकल्प करता आला तर ठीक, नसेल तर तुम्ही शुद्ध मराठीमध्ये तुमच्या भाषेमध्ये म्हणून घेऊ शकता की माझं नाव समजा सरिता आहे तर मी सरिता, मला संकल्प असा घ्यायचा आहे की माझ्या घरामध्ये सर्वजण सुख म्हणतो ना की आईबाबांची तब्येत व्यवस्थित राहू दे, सुखसमृद्धी भरभराटी राहू दे, एवढं जरी संकल्प माझा असेल तरीसुद्धा मी तो घेऊ शकते. संकल्प नसेल घ्यायचा तरी चालतो. तर मी सरिता आणि गोत्र नंदी गोत्र, तर मला ही सेवा व्यंकटेश स्तोत्राची जी मंडल सेवा आहे ती 3 दिवस करायची आहे आणि माझ्याकडून ही सेवा पूर्णपणे व्यवस्थित करून घ्या. माझं काही चुकलं असेल तर नक्कीच मला मार्गदर्शन करा आणि ह्यासाठी मी जे जे आपलं काही मनात तुमच्या जे असेल तुमचा प्रश्न तर तो प्रश्न सांगून आपण ती सेवा करायची आहे आणि ते तीर्थ आपण जमिनीवर किंवा तुमच्या डिशमध्ये तुम्ही घेतला असेल दुसरी त्या डिशमध्ये ते पाणी सोडायचं आहे आणि परत एकदा तीर्थ घ्यायचं आणि ते पाणी सोडून आपण तो संकल्प पूर्ण होतो आणि मग आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. 11:30 11:45पर्यंत आपल्याला आंघोळ करून बसायचं आहे. त्यानंतर तू सेवेची तयारी करायची आहे आणि बरोबर 12 वाजून गेले की ही सेवा आपण सुरू करायची. संकल्प त्याच्या आधी घेतला तरी चालतो. तर साधारण संस्कृतमध्ये जर तुम्ही घेतला तर तो 45 मिनिट्स ते 1 तासामध्ये होऊन जातो. प्राकृतमध्ये थोडासा वेळ लागतो, जवळजवळ 5 मिनिटं तरी एकाला लागतात, म्हणजे 2-2.25 तास जाऊ शकतात जर तुम्ही नवीन असाल तर. तर ह्या प्रकारे 3 दिवसाची आपल्याला ही व्यंकटेश स्तोत्राची मंडल सेवा करायची आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. कितीही कुठल्याही मोठ्या अडचणीत असाल तर तुम्ही ही सेवा नक्कीच करा, संकल्प घेऊन करा आणि नक्कीच मला तुम्ही तुमचा अनुभव सांगू शकता. तर मी सुद्धा ही सेवा सुरू केलेली आहे अगदी कालपासून आणि आम्ही आणि आमच्या ज्या सेवेकरी ताई आहेत त्यांच्यासोबत ही सेवा सुरू केलेली आहे. तर नक्कीच त्याचाही व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करता आला तर नक्कीच शेअर करते. आणि आज, उद्या, परवा 3 दिवस व्यंकटरमण आमच्याकडून ही सेवा करून घेऊन देत आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत. तर नक्कीच बघा, जिथे भाव तिथे भक्ती. आणि अशा प्रकारे आपल्याला ही व्यंकटेश स्तोत्राची मंडल सेवा करायची आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी आज विष्णू सहस्त्रनामाचा सुद्धा तुम्ही पठण करायचं आहे. तर जास्तीत जास्त तुम्हाला आजचा दिवस हा एकादशीचा दिवस आहे, यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला सेवा करून आपल्याला हे पुण्यफल प्राप्ती घ्यायची आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी भागवत पारायण करायचं. 900 श्लोकी छोटं जे भागवत आहे त्याचा पारायण करता आलं तरी अतिउत्तम.
तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी आणि व्यंकटरमणाच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. विठू माऊली.